महिलांसाठी मकर संक्रांतीचा सण हा सगळ्यात मोठा सण मानला जातो. दरवर्षी हा सण महिला मोठ्या थाटामाटात साजरा करतात. यामध्ये अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस या महिलांसाठी शासनाने सुट्टी जाहीर केली आहे का, त्यांना मकर संक्रांतीची सुट्टी आहे का, याची सविस्तर माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्याआधी जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटेच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. तर चला पाहूया मकर संक्रांतीची सुट्टी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना आहे का. आपण या ठिकाणी स्क्रीनवर बघू शकता, या ठिकाणी शासनाचं हे पत्रक आहे, जी आर आहे. हा जी आर आणि हे पत्र मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सर्व आणि बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी आणि ग्रामीण यांनाही हे पत्र या ठिकाणी शासनाने दिलेलं आहे. हे पत्र आहे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना वर्षामध्ये कोणकोणत्या सणाला सुट्ट्या आहेत त्यासाठीचं हे पत्र आहे. या ठिकाणी एक नंबरला आहे महाशिवरात्री, या दिवशी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना सुट्टी आहे. यानंतर आहे शिवजयंती, त्यानंतर आहे रंगपंचमी, यानंतर आहे गुढीपाडवा, त्यानंतर रामनवमी, यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, यानंतर आहे नागपंचमी, त्यानंतर आहे रक्षाबंधन, त्यानंतर गौरीपूजन, अनंत चतुर्थी, घटस्थापना, ख्रिसमस म्हणजे नाताळ. एवढ्या सणालाच फक्त अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना शासनाने सुट्टी जाहीर केलेली आहे. याच्या व्यतिरिक्त कुठल्याही सणाला शासनाने सुट्टी दिलेली नाही. यामध्ये मकर संक्रांतीचा सण हा ॲड करण्यात आलेला नाही, म्हणजे मकर संक्रांतीला अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना सुट्टी नाही. जर मकर संक्रांतीला अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना सुट्टी असती तर या ठिकाणी त्यामध्ये त्यांचं मकर संक्रांतीची सुट्टी या ठिकाणी ॲड करण्यात आलेली असती, परंतु अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना मकर संक्रांतीची कुठलीही शा कुठलीही शासनाची सुट्टी या ठिकाणी देण्यात आलेली नाही. त्यामुळे बऱ्याच अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या त्यांना माहिती आहे किंवा नाही, तर त्यांना माहीत नव्हतं की उद्या सुट्टी आहे का नाही, या मोठ्या गोंधळामध्ये पडलेल्या होत्या. बऱ्याच महिलांना वाटत होतं की उद्याची शासनाची सुट्टी आहे, तर काहींना वाटत होतं की शासनाची सुट्टी नाही. त्यामुळे कुठल्याही प्रकारची शासनाची सुट्टी अंगणवाडी सेविका आणि मदतनीसला या ठिकाणी देण्यात आलेली नाही. त्यामुळे कुणीही आपली अंगणवाडी बंद ठेवू नका. उद्याचा जरी मकर संक्रांतीचा महिलांचा सण जरी असला तरीही सरकारने या ठिकाणी सुट्टी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना दिलेली नाही. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा, म्हणजे याची माहिती सर्वांना मिळणार आहे. आणि असेच महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटेच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. धन्यवाद.